आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये निवडणुकीच्या तोंडावर आर्णी तालुक्यातील दाभाडी येथे देशातील शेतकऱ्यांना चाय पे चर्चा हा कार्यक्रम घेऊन भरमसाठ आश्वासने दिली होती, परंतु या आश्वासनाची या सरकारने आजतागायत पूर्तता केलेली नाही. म्हणून या दाभाडी गावापासून येत्या तीन जूनला शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात येणार आहे. ही पदयात्रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत निघणार असून ही पदयात्रा ओंकारेश्वर मंदिर दाभाडी येथून निघणार असून या यात्रेचा समारोप कृषी उत्पन्न बाजार समिती आर्णी येथे मेळाव्याच्या स्वरूपाने होणार आहे. या सन्मान यात्रेत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, सरसकट पीक विमा, शेतकऱ्यांना मोफत वीज, वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी काटेरी तारांचे कुंपण, कृषी पंपाचा बंद केलेला वीज पुरवठा पूर्ववत सुरू करण्यात यावा यासह अनेक मागण्यांसाठी हे आयोजन यवतमाळ जिल्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आले करण्यात आले असून काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा हा दौरा या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यात प्रथमच होणार असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्त्यात नवचैतन्य निर्माण झाले.
मोदी साहेबांनी सगळ्या लोकांच्या भावनेला हात घातला. या देशातला कणा जो आहे ना हा शेतकरी आहे, म्हणून शेतकऱ्यांचा विकास करू असं अभिवचन दिलं. आता पण काहीही केलं नाही. आता याही सरकारने आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं की आम्ही सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्याला हवी ती आम्ही वीज दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या देशातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या महिलांना आम्ही शंभर टक्के एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नाही, असे सगळे खोटे आश्वासन दिले. म्हणण्यापेक्षा क्लीन करप्शन केलं, प्रशासकीय भ्रष्टाचार केला आणि त्यांनी मतं घेतले. त्याच्याविषयी आमचं काही म्हणणं नाही. सत्तेत आल्याच्या नंतर दिलेल्या शब्दाचं पाहायला पाहिजे. आणि म्हणून आमची मन पहिली मागणी ही आहे की या शेतकऱ्याला पीक विमा सरसकट मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेताला कुंपण हे सुद्धा सबसिडीवर मिळालं पाहिजे, शेतकऱ्याच्या वाट्याला आलेलं जे मीटर आहे कोणतं सोलर, सोलर मीटर आहे, सोलरची सक्ती असता कामा नये. आम्हाला विद्युतच पाहिजे आणि विद्युत प्रवाहानेच आम्हाला वीज मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर बारा बारा चौदा चौदा तास वीज देऊ हे त्यांनी कबूल केलं होतं. आजच आजच देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य आहे की आम्ही जमलं तर डिसेंबरमध्ये बारा तास वीज देऊ, कारण त्याच्या अगोदर काय आहे, त्याच्या अगोदर इलेक्शन आहे. आम्ही डिसेंबरपर्यंत आम्ही तुम्हाला वीज देऊ, हे वीज देणारच नाही. अशा प्रकारच्या धादांत खोट्या लोकांना आश्वासन देऊन फसवण्याची जी प्रक्रिया ही मात्र होता कामा नये. अहो, पत्रकारांना बोलू देत नाही, लेखकाला बोलत नाही, साहित्यिकांना बोलू देत नाही. एक मुलगी परवा फक्त त्या सिंदूरच्या विषयी बोलली तर तिच्यावर गुन्हे दाखल केले, ती कॉलेजची मुलगी, तिला म्हणजे तुरुंगात टाकलं. या देशातल्या प्रत्येक माणसाला वसंत पुरके असो किंवा मोदी साहेब असो किंवा अरविंद असो, जो कोणता जसा वागत असेल त्याच्याविषयीचा क्रिटिसिझम करण्यासाठी, टीका टिप्पणी करण्यासाठी शंभर टक्के मुभा आहे. Liberty of thought, faith, belief and worship म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पूजा आहे, अर्चा आहे, या सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य असताना देखील स्वातंत्र्यामध्ये गदा सरकार का आणू शकतं? सातशे सत्तर शेतकरी माझ्या देशातले मारले गेले.